कुठं आहे दीदी? इकडं बघ बरं. <laughs> गुलाबी साडी नाच ना कसं. ए, अनु कर ना गुलाबी साडी. ए अनु तेंगे तेंगे कर ना. <laughs> आजी नाही आली. तेंगे तेंगे कर, तेंगे तेंगे कर. हा धोंड्या करतो इकडे ये. धोंड्याला सांग ना तेंगे तेंगे करा. इकडे ये. चालली इकडं. <laughs> कुठं चालली? हा आजीकडे चालली का बर? तांदूळ खेळते आजीकडे जाऊन. नाही खेळू, आजीचे तांदूळ सगळे खराब होतात ना मग. हा मग नको आहे अनु, खराब होतात बघ आजीचे तांदूळ सगळे. ये ये ये. <laughs> कसलं पळतंय ग. कुठं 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 चालली? इकडे ये, इकडे ये. ए अनु, इकडे तर ये. कुठं चालली सांग मला. ए अगं कुठं चालली अनु? कुठं चालली?
हा.
आ लॉलीपॉप आणायला.
आता म्हणून रामनवमीच्या दिवशी रामनवमी तिकडे मला आणि.
अजून अजून काय? जा.